नमस्कार, आपण आले विंग या गावात. तर उद्या होणार आहेत बैलगाड्याच्या शर्यत, ते कसे नियोजन होणार आहे ते बघूया. बोला.
नमस्कार. अ, विंग तालुका कराड येथील पंधरा तारखेचं जे मैदान होणार होतं ते पावसामुळे रद्द झालं. तेच मैदान एकवीस तारखेला होणार आहे. आदत दुसऱ्याचं मैदान आहे आणि आम्ही जे पहिलं मैदान ओपनचं केलं त्या मैदानाप्रमाणेच हे पण मैदान रितसर होईल. गावातली कुठलीही गाडी, गावातला कुठलाही बैल बाहेर सांभाळाय असला आणि बाहेरचा बैल गावात सांभाळाय असला तरी तो सुद्धा पळणार नाही आणि मैदान हे रितसरच होणार. आणि अ, तरी या संधीचा बैलगाडी मालक शर्यत शौकीनांनी लाभ घ्यावा.
हे मैदान कशा पद्धती होईल? चिट्ट्याचं लॉट कसं पडलं जातील?
सर्वांसमोर चिट्ट्याचं लॉट पडलं जातील, पारदर्शक मैदान होणार.
खायचं नियम कसा असेल खाली झेंड्यावरती?
खालचा सुट्टीला नियम, अ, लॉबीच्या पुढं जर बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा जरी पाय असला तरी तो निकाल दिला जाणार नाही.
निकाल दिला जाणार नाही.
हां,
व खाली ज्या बैल उशीर करते ती सुट्टीला, म्हणजे गाड्या खाली यायला, त्याच्यावर काय नियम असतील?
गाडी एकदा किंवा जास्तीत जास्त दोन वेळा फिरवून लावली जाईल, तिसऱ्या वेळी ती गाडी बाद केली जाईल.
आणि वरून येणाऱ्या गाड्या कशा सोडणार तुम्ही बोंगावर?
वरून येणाऱ्या गाड्या असली सात मिनिटाचं टायमिंग असेल, पहिला सायरन होईल. पहिल्या सायरन नंतर गाड्या सात मिनिटाचं टायमिंग दिलं जाईल. सात मिनिटानंतर कुठलीही गाडी सोडली जाणार नाही.
जर लेट आली तर त्या गाडीचा काय विचार करणार?
त्या गाडीला परत जावं लागेल, त्यांनी परत नोंदवून शरणा गाडी हे करावं. त्यासनी पळायचं असलं तर त्यांनी परत पळावं, फक्त गाडी सोडली जाणार नाही.
हं. मैदान मै
आणि मैदानाची नोंद करेक्ट एक वाजता बंद होईल. एकच्या पुढं कुठलीही गाडी नोंदवून घेतली जाणार नाही.
थांबा. नोंद किती वाजता चालू होईल नोंद?
नोंद सकाळी दहा वाजता चालू होईल आणि साडेदहाच्या दरम्यान पहिला गट पळला पळला जाईल.
आणि बंद किती वाजता होईल काय?
मैदान करेक्ट साडेपाच वाजता बंद होईल फायनल.
आणि नोंद किती वाजेपर्यंत चालू राहील?
नोंद एक वाजेपर्यंत चालू राहणार. एकच्या पुढं कुठल्याही गाडीची नोंद घेतली जाणार नाही.
जसं पाय पहिलं मैदान उजेडासकट पाच वाजता फायनल पळून झालं
साडेपाचला फायनल आमचं होणारच.
त्या पद्धतीनं होणार आहे.
हां,
अजून काय सांगशील बैलगाडी?
बैलाला त्रास होणार नाही, पुढं थांबायसाठी जागा भरपूर आहे, येणाऱ्यांची कुठलीही गैरसोय होणार नाही.
फाटीचं अंतर किती फूट आहे काय?
फाटीचं अंतर पावणे आठशे फूट आहे,
आणि आतल्या आत फाटीचं अंतर किती मापाचं?
चौदा फूट आहे.
निकाल कसा असेल? एक फॉलला निकाल?
आदत आदतला एक फॉलचा तास पलटीला निकाल नसणार, तास फॉलला निकाल असेल.
हां, म्हणजे एक बैल पाच तासात उतारला तर चालते.
तासात उतरला तर निकाल असेल, तास पलटीला पलीकडे गाडी बैलाचा पाय किंवा छकडा जरी पलीकडे गेला तरी निकाल नसणार
बरं, काय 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 मैदानात काय होतं, एक पाय जातोय पलीकडं, बाकीचं ते म्हणजे आत राहते, मग त्याच्यावर काय असेल बाद?
नाही. फॉल एकदा पाय
हे आहे विंग मैदान.
फाट्या सुंदर अशा झालेल्या आहेत. करट वगैरे काही नाही, मौरान आहे. हे आता बघू शकताय तुम्ही धावपट्टी. पळायला रान एक एकदम मस्तपैकी आहे, मौसूद रान आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी याचा लाभ घ्यावा.